तुम्हाला पण तुमच्या बागेमध्ये निंबूचं रोपटं तयार करायचं असेल तर सर्वप्रथम त्या एक झाडाची फांदी छानशी निवडून घ्यायची. नंतर त्याला असं चाकूच्या सहाय्याने कट करायचं, 1-2 इंचाचं गॅप करायचा. नंतर त्याच्यावरची पूर्ण साल वगैरे अशी काढून घ्यायची. साल काढून झाल्याच्या नंतर तुम्ही असं बघू शकता, ते एक आपलं वांग्याचं हे घ्यायचं आहे. नंतर त्याला असं मधातून चिरायचं आहे. ते चिरल्याच्या नंतर त्याला असं टॅग करून घ्यायचं पूर्ण व्यवस्थित. टॅग केल्याच्या नंतर एक ग्लास घ्यायचा आहे, त्या ग्लासला मधातून कट करायचं आहे. कट केल्याच्या नंतर ते असं व्यवस्थित फिक्स करून घ्यायचं आहे. फिक्स झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये त्याला असं व्यवस्थित असं टेपच्या सहाय्याने असं पॅक करून घ्यायचं आहे. पॅक झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये कोकोपीट भरायचं आहे. कोकोपीट भरल्याच्या नंतर तुम्ही त्याला आहे ना एक वरचा काळ्या कलरचा एक पॉलिथिनचं पिशवी घ्यायची आहे. पिशवी घेतल्याच्या नंतर त्याला असं पूर्ण व्यवस्थित बांधून घ्यायचं आहे. बांधून घ्यायचं 45 दिवसाच्या नंतर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे त्याला रूट वगैरे डेव्हलप झालेले आहे. नंतर तुम्ही ते झाडाचं कट करून घ्यायचं आहे. कट करून घेतल्याच्यानंतर तुम्ही एका ते कुंडीमध्ये असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित लावून घेतल्याच्यानंतर तुम्ही बघू शकता.